shahada शहरातील वादग्रस्त कॅफेंवर पोलिसांची धडक कारवाई, गैरकृत्यांना आळा घालण्याचा प्रयत्न. shahada शहरात वादग्रस्त ठरलेल्या आणि युवकांमध्ये गैरप्रवृत्ती वाढणाऱ्या कॅफे शॉप्सवर अखेर पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. N D T न्यूजने या गैरकृत्यांवर लक्ष केंद्रित करून बातमी प्रसिद्ध केली होती. त्याची गंभीर दखल घेत पोलिसांनी Friends Cafe, Mania Cafe, Galaxy Cafe आणि ड्रिप्स या कॅफेंवर कारवाई केली. फ्रेंड्स कॅफेमधील स्वतंत्र पार्टिशन व प्रायव्हेट खोल्या हटवण्यात आल्या, तर मॅनिया कॅफेमधील काचेचे दरवाजे आणि आडवळणाच्या बैठक व्यवस्था काढून टाकण्याचे आदेश देण्यात आले. याशिवाय सर्व कॅफेंमध्ये सी सी टी व्ही लावणे, एकच खुला हॉल ठेवणे आणि पुरेसा उजेड असावा असे स्पष्ट निर्देश देण्यात आले. गॅलेक्झी व ड्रिप्स कॅफे बंद ठेवण्यात आले आहेत. या कॅफेंमध्ये शाळा, महाविद्यालयीन तरुणांसाठी खास व्यवस्था ठेवण्यात आल्याचे आढळून आले होते. कमी वेळात नफा कमावण्यासाठी चालवले जाणारे हे प्रकार सामाजिक शांततेला आणि विद्यार्थ्यांच्या भविष्यास घातक ठरत होते, अशी चिंता नागरिकांकडून व्यक्त करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक भुवनेश मराठे यांच्या पथकाने ही कारवाई केली. पोलिसांनी अशा कॅफेंवर सातत्याने तपासणी ठेवण्याचा निर्धार केला असून शहरातील अशा गैरप्रवृत्तींच्या विरोधात पोलिसांची भूमिका आता अधिक स्पष्ट झाली आहे. Bureau report, N D T news.